दोन्ही खेता म्हणता की नाही? त्या उगाच म्हणतात का तुम्ही? त्याला काहीतरी कारण आहे. या नवरदेवासाठी सगळं हे चाललंय बरं का. हा नवरदेव बिचारा बसलाय आणि त्या नवरदेवासाठी सर्व देव काम करतायत. पण कुठे काम करतायत? तर गंगा आणि जमुना नदीच्या काठावर दोन शेत आहेत. शेत गंगा जमुना दोन्ही खेता, गंगा जमुना दोन्ही खेता. त्या काही देव पोयाना रूपा, त्या काही देव पोयाना रूपा.
पोयाना रूपा त्या काय देव पोयाना रूपा.
गंगा आणि जमुना नदीच्या काठावर दोन शेत आहेत आणि त्या शेतामध्ये देव कपाशी लावली आहे. त्या काही देव पोयाना रोपा. मग मग ती कपाशी वेचण्यासाठी कोण जात माहिती का? त्या काही सीताबाई काते, त्या काही सीताबाई काते.
त्या काय सीताबाई कते, त्या काय सीताबाई कते.
सीता माता वेचते ती कपाशी. मग ती सीता माताने वेचलेली कपाशी, मग ती कपाशी भरली जाते पल्ल्यांमध्ये. ते पल्ले कोण भरत माहिती का? विष्णू कृष्णू कांड्या भरे, विष्णू कृष्णू कांड्या भरे.
विष्णू कृष्ण कांड्यावरे
विष्णू आणि कृष्ण नावाचा देव ते पल्ले भरतो. ते पल्ले उभरले जातात बैलगाड्यामध्ये आणि बैलगाड्या भरलं रे भरलं की बैलगाड्याला ताण दिला जातो दोऱ्याने. पाल वरून आथरला जातो आणि वरून ताण दिला जातो. कोण ताण देतो? त्या काही प्रभू उकले तान, त्या काही प्रभू उकले तान.
उकले ताना त्या.
प्रभू नावाचा देवता ताण देतो. त्या प्रभू नावाचा देवताने ताण दिला, त्याच्यानंतर ती कपाशी घरी येते. ती कपाशी घरी उपसली जाते आणि त्या कपाशीपासून पोयत बनवण्यासाठी दोन देव्या बसतात. कोण? राई रुक्मणी पोयत करे, राई रुक्मणी पोयत. राई आणि रुक्मिणी नावाची देवी त्या ठिकाणी त्याचं पोयत करते आणि मग तडणं पोयत नारद लिहून.